इकडे Wardha मध्ये आज वंचित बहुजन आघाडीची महाएल्गार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. दुपारी 2 वाजता सभेला ॲडव्होकेट Prakash Ambedkar संबोधित करतील. या सभेपूर्वी Prakash Ambedkar पत्रकार परिषद घेणार आहेत. या सभेची आयोजकांकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. सभास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी एकनाथ चौधरी यांनी.
Wardha मध्ये आज वंचित बहुजन आघाडीची महासभा होते आहे. ही महाएल्गार सभा Wardha च्या बोरगाव स्थित गणेशनगर मैदानावरती होते आणि आपण सध्या पाहू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीनं या संपूर्ण सभेची जय्यत तयारी जी आहे ही करण्यात आलेली आहे. दुपारी 2 वाजता या सभेचं आयोजन होते आहे आणि स्वतः Prakash Ambedkar जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे नेते हे या सभेला संबोधित करणार आहेत. याशिवाय बहुजन वंचित आघाडीच्या संपूर्ण याच्यामधून जे मोठे नेते आहेत हे नेते जे आहेत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, या सभेला हजेरी लावणार आहे आणि Wardha तल्या 8ही तालुक्यामधून जे नागरिक आहेत या सभेला ऐकण्यासाठी इथे पोहोचणार आहेत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या सभेची जी आहे ते तयारी करण्यात आलेली आहे. आसन व्यवस्था जर पाहिली तर आसन व्यवस्थेमध्ये तब्बल लाख लोक बसतील अशा प्रकारची आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आयोजकांकडून अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे की या ठिकाणी 1 लाख लोक जमतील आणि या सभेचा ऐकून आस्वाद घेतील. पुढील काळामध्ये या पद्धतीनं जर अशीच सभा जी आहे ही सभा या ठिकाणी ज्या पद्धतीनं संदेश दिला जातो हा संदेश लोकांपर्यंत कसा पोहोचतो आणि एकूणच आजच्या राजकारणामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत या घडामोडीच्या दृष्टीनं ॲडव्होकेट Prakash Ambedkar काय संदेश देतात, काय सांगतात आणि अशोक चव्हाण असतील, नाना पटोले असतील यांच्या एकूण काँग्रेसमधील वातावरणात, याशिवाय महाविकास आघाडीमध्ये जे सध्या वातावरण आहे, महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी जी आहे ती जाते का अशा प्रकारचा एकूण प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. नेमका या सभेतून काय संदेश दिला जातो ते पाहणं महत्त्वाचं आहे. एकनाथ चौधरी, ABP Majha, Wardha.